नमस्कार मित्रांनो, मी रोशन सावंत, तुम्ही पाहताय MahitiNagari channel. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की आर आर बी अंतर्गत जी मेगा भरती निघालेली आहे बत्तीस हजार चारशे अडतीस जागांसाठी ग्रुप डीची, त्या भरतीचा आपण ऑनलाईन फॉर्म फिलअप करायचा कसा याची संपूर्ण माहिती बघणार आहोत लाईव्हमध्ये. त्याचसोबत मित्रांनो, याची जी शैक्षणिक पात्रता आहे ते दहावी पास किंवा I T I अशी ठेवण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे अर्ज भरण्याची शेवटची तारीख बावीस फेब्रुवारी आहे, बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. त्यामुळे मित्रांनो, लवकरात लवकर फॉर्म भरा, साईट डाऊन होऊ शकते. तुम्ही फॉर्म भरण्या अगोदर तुम्हाला इथे या वेबसाईटला यायचं आहे, R R B apply dot G O V dot in या वेबसाईटला तुम्हाला यायचं आहे आणि सर्वप्रथम तुम्हाला ओरिजिनल जी जाहिरात निघालेली आहे ती तुम्हाला सर्वप्रथम वाचून घ्यायची आहे. कु कुठे जागा निघालेली आहे, शैक्षणिक पात्रता काय आहे, बाकी सगळी माहिती तुम्हाला इथे भेटून जाईल. हे बघा, इथे पाहू शकता लेटेस्ट अपडेटमध्ये ही जी भरती आहे ही पी डी एफ तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची आहे आणि ती वाचायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला फॉर्म फिलअप करायचा आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. सर्वप्रथम मित्रांनो, या वेबसाईटला यायचं आहे, R R B apply dot G O V dot in. अशा प्रकारे वेबसाईटचा इंटरफेस असेल. इथे तुम्हाला सर्वप्रथम एक अकाउंट क्रिएट करून घ्यायचं आहे. हे बघा, क्रिएट अकाउंट, आणि तुमचं ऑलरेडी अकाउंट असेल तर ऑलरेडी ह्या अकाउंटवर क्लिक करून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. इथे आपण नवीन क्रिएट करतो आहे. इथे सर्वप्रथम तुम्ही पाहू शकता इथे सगळी इन्फॉर्मेशन दिलेली आहे पर्सनल. इथे मित्रांनो, माहिती भरत असताना तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे <clears throat> तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे. सोबतच इथे बघा, रेकॉर्ड मॅट्रिक्युलेशन म्हणजे दहावीच्या सर्टिफिकेटप्रमाणे तुम्हाला इथे नाव वगैरे सर्व जी माहिती आहे, बर्थ डेट वगैरे सर्व दहावीच्या सर्टिफिकेटप्रमाणे तुम्हाला इथे टाईप करून घ्यायचे आहे. चला तर मग मी पटापट माहिती टाईप करून घेतो. इथे बघा, first name, date of birth, gender, father name, mother name, email I D, mobile number आणि आधार कार्ड नंबर, अशा प्रकारे माहिती भरायची आहे. मी फटाफट माहिती भरून घेतो. माहिती भरून झालेली आहे. इथे बघा, ईमेल I D तुमचं टाकायचं आहे आणि जनरेट ओ टी पी करायचं आहे. ईमेल I D मित्रांनो काळजीपूर्वक टाका. जनरेट ओ टी पी केले, त्यानंतर मी मोबाईल नंबर टाकला आणि जनरेट ओ टी पी करून आपल्याला इथे व्हेरीफाय करून घ्यायचे आहे दोन्ही. त्यानंतर इथे आधार कार्ड नंबर टाकायचा आहे आणि जनरेट ओ टी पी करायचं आहे. Generate Aadhaar O T P. इथे बघा, मी क्लिक केलं, ओ टी पी सेंड झालेला आहे आधार कार्डला जो लिंक आहे त्या नंबरला.
इथे बघा मित्रांनो, व्हेरीफाय केलं त्यामुळे मॅसेज काय आला आहे बघा, this Aadhaar number is already register with another account. म्हणजे आधार नंबर आपला ऑलरेडी लिंक झालेला आहे, म्हणजे अकाउंट आपलं ऑलरेडी क्रिएट आहे. ते मी आता लॉग इन करून घेतो. तुम्ही अशा प्रकारे नवीन रजिस्ट्रेशन करू शकता. I am not robot करून आपल्याला इथे लॉग इन करायचं आहे. त्यानंतर इथे पाहू शकता ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये आपली इथे पहिलीच भरती आहे बघा, आठ दोन हजार चोवीस, जे आपण बत्तीस हजार जागांसाठी ग्रुप डीची अप्लाय करणार आहोत. ते आपल्याला इथे रिजन सिलेक्ट करायचं आहे आर आर बीचं. इथे I agree करून आपल्याला नेक्स्ट करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो ऑलरेडी माहिती रजिस्टर असल्यामुळे इथे डाटा फेचिंग झालेला आहे. त्यानंतर इथे मला आधार व्हेरिफिकेशन विचारलेलं आहे, ते इथे मी ओ टी पी सेंड करून घेतला आहे आणि व्हेरीफाय केलेलं आहे. इथे व्हेरीफाय सक्सेसफुली झालेला आहे. माझा रजिस्टर केलेला डाटा ऑलरेडी इथे आलेला आहे. तुम्ही जर नवीन युजर असाल तर तुम्हाला इथे माहिती जी काय शिल्लक आहे ती माहिती तुम्हाला भरावी लागेल. मी इथे भरली आहे त्याप्रमाणे, म्हणजे जसं की तुमचं मदर टंग काय आहे, एक्झामची लँग्वेज कोणती हवी आहे तुम्हाला. इथे मित्रांनो by default exam language English असते, त्यामुळे तुम्हाला दुसरी कुठची लँग्वेज तुम्ही सिलेक्ट करू शकता. तुमची कास्ट डिटेल टाकायची आहे, पोस्टल ॲड्रेस टाकायचा आहे. दोन्ही ॲड्रेस सेम असतील तर टिक करून आपल्याला सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो इथे बघा कॅटेगरी विचारले, एक्स सर्व्हिसमॅन आहे का, आहात का, डिसेबल एक्स सर्व्हिसमॅन आहात का. त्यानंतर तुम्हाला रायटिंग ॲबिलिटी, म्हणजे तुम्हाला रायटिंगची गरज आहे का, हँडिकॅप असाल तर. त्यानंतर तुम्ही ई बी सी कॅटेगरीतून येत आहे का, रेल्वे एम्प्लॉई आहात का. त्यानंतर इथे तुम्ही कोणता गव्हर्नमेंटचा जॉब करताय का. त्यानंतर इथे तुम्ही अप्रेंटिसशिप केली आहे का. असे काही क्वेश्चन विचारले ते तुमची येस असेल येस करा, नो असेल तर नो करा. आणि खाली तुम्हाला बँक डिटेल भरायची आहे. इथे मित्र अप्रेंटिसशिप आहे ती फक्त रेल्वेसाठी येस करायची आहे. रेल्वेमध्ये जर तुम्ही अप्रेंटिसशिप केली असेल तर आर आर बीमध्ये. त्यानंतर इथे फी रिफंड येणार आहे, त्यासाठी तुम्हाला एक तुमचा नॅशनलाइज बँकेचा अकाउंट नंबर द्यायचा आहे. सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो इथे क्वालिफिकेशन विचारलेलं आहे. ऑलरेडी रजिस्टर असल्यामुळे माझं इथे आलेलं आहे डिटेक्ट होऊन. इथे मी एडिट करतो आणि त्यानंतर तुम्हाला इथे I T I असेल तर I T आयची माहिती टाकायची आहे. ते दोनच क्वालिफिकेशन टाकायचे आहेत, दहावी I T I असेल तर I T I, दहावीत नुसतं असेल तर दहावी टाकायची आहे. हे तुमचं डिस्ट्रिक्ट वगैरे सिलेक्ट करून institute name, date of passing, certificate number, certificate issue by N C V T, S C V T.
मी ते फटाफट माहिती भरून घेतो. मित्रांनो, फॉर्म भरत असताना तुम्हाला कोणतीही अडचण येत असेल तर तुम्ही कमेंटच्या माध्यमातून तुम्ही मला प्रश्न विचारू शकता किंवा आमच्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथेही तुम्ही क्वेश्चन तुमचे विचारू शकता. काही अवघड नाही, एकदम सोपा फॉर्म आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, इथे ऑनलाईन फॉर्म फिलअप करताना बऱ्याच जणांना पेमेंटचे इश्यू येत आहेत, पेमेंट होत नाही आहे बराच वेळ, तोही कसं सॉल्व करायचा ह्याची माहिती मी दिलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इथे आपला पासिंग डेट टाकून घेतो आहे मी. त्यानंतर इथे certificate type national trade certificate आहे का स्टेट ट्रेड सर्टिफिकेट तुमचं आहे ते सिलेक्ट करायचं आहे. इथे ॲड करायचं आहे. त्यानंतर अदर क्वालिफिकेशन म्हणजे तुमचे अप्रेंटिसशिप असेल, रेल्वे अंतर्गत एन ए सी सर्टिफिकेट खाली आहे बघा, N A C national apprenticeship असेल तर टाकायची, नसेल तर नेक्स्ट करायचं आहे. मी इथे नेक्स्ट करून घेतो. त्यानंतर मित्रांनो फोटो आणि सही अपलोड करायचं आहे. सिम्पल इथे फोटो आणि सही दिलेली आहे पन्नास ते शंभर के बीच्या आत आणि सिग्नेचर तीस ते पन्नास के बीमध्ये. त्यानंतर नेक्स्ट केल्यावर मित्रांनो इथे तुम्ही जे एलिजिबल आहात ते पोस्ट इथे तुम्हाला शो करतील, त्यांचा तुम्हाला प्रेफरन्स द्यायचा आहे. प्रेफरन्स म्हणजे प्राधान्यक्रम. इथे मित्रांनो प्राधान्यक्रम देत असताना तुम्ही ऑनलाईन जे ओरिजिनल जाहिरात आहे मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे त्याचाही तुम्ही रेफरन्स घेऊ शकता. त्याच्यामध्ये पोस्ट वाईज जागा कोणत्या कोणत्या कुठे आहेत त्याची माहिती दिलेली आहे, त्याप्रमाणे तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. मी इथे सिलेक्ट केलेलं आहे, सर्व प्रेफरन्स दिलेला आहे. सो प्लेस टाकून तुम्हाला प्रिव्ह्यू ॲप्लिकेशन करायचं आहे आणि मी सबमिट केलेलं आहे. प्रिव्ह्यू सगळं काळजीपूर्वक वाचून घ्या आणि सबमिट करा. मी इथे पेमेंट करून घेतो. इथे मित्रांनो काळजीपूर्वक बघा, बऱ्याच जणांना गुगल पेवरून पेमेंटला इश्यू येत आहेत. इथे मी बघा यू पी आय पेमेंट घेतो आहे, गुगल पेचा क्यू आर कोड घेतो आहे आणि पे नाववर क्लिक कर करायचं आहे. हा जो क्यू आर कोड आलेला आहे तिथे म मित्रांनो इथे खाली बघा मिनिट सेकंद चालू आहे, त्यामुळे त्या वेळेत तुम्हाला पेमेंट करायचं आहे. इथे फेल झालेलं आहे माझं पेमेंट, कारण ते क्यू आर कोडने पेमेंट होत नाही आहे. इथे व्हेरीफाय करायचं आहे. व्हेरीफाय बटनवर क्लिक केलं, इथे बघा पंधरा मिनटं थांबायला सांगते. मग पंधरा मिनटं पंधरा ते वीस मिनटं आपल्याला थांबायला लागेल. पंधरा वीस मिनटं झालेले आहेत. त्यानंतर मी बघू शकता पेमेंट is प्रोसेसिंगमध्ये दाखवते. पुन्हा थोड्या वेळाने एक दोन मिनिटांनी तुम्हाला पुन्हा व्हेरीफाय करायचं आहे. इथे इथे बघा पेमेंट फेल झालेलं आहे. जर तुमचं पेमेंट डिडक्ट झालं असेल, बँकेतून कट झालं असेल तर घाबरायचे कारण नाही. ॲटोमॅटिकली पंधरा वीस मिनिटात किंवा चोवीस तासात तुमचं पेमेंट अपडेट होईल. इथे बघा पे now button आलेलं आहे. मी पुन्हा एकदा पेमेंट करून घेतो आहे. इथे मी पेमेंटचा दुसरा ऑप्शन घेतो आहे कारण क्यू आर कोडला प्रॉब्लेम येत आहे. त्यामुळे तुम्ही डेबिट कार्ड, नेट बँकिंग किंवा U P I I D असे तुम्ही पेमेंट ऑप्शन घेऊ शकता. मी इथे payment U P I I D घेतो आहे आणि पे नाव करतो आहे. यू पी I I डीचं मित्रांनो, यू पी I D तुम्ही टाकलात की तुमच्या त्या गुगल पेच्या अकाउंटला किंवा दुसऱ्या कोणत्याही ॲपला तुम्हाला टॅब येईल, त्याच्यावर पे करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपलं पेमेंट सक्सेसफुल झालेलं आहे. इथे पाहू शकता व्ह्यू ॲप्लिकेशन करायचं आहे आणि ती पी डी एफ आपल्याला डाउनलोड होईल. या पी डी एफची आपल्याला प्रिंट काढून ठेवायची आहे. अशा प्रकारे मित्रांनो हा ऑनलाईन फॉर्म फिलअप आहे. पूर्ण प्रोसेस मी सांगितलेली आहे. काही कळलं नसेल कमेंटमध्ये विचारा बिंदास आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. चला तर मग भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.